नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत मित्रांनो एकक स्थानी नऊ असताना पाढा तस कसा तयार करायचा. तर आपला उद्देशच आहे की आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये गणित सोडवताना वेगवेगळ्या भागाकाराची उदाहरणं सोडवताना आपल्याला पाढा तयार करावा लागतो आणि अशा वेळेस आपल्याला पाढा तयार करण्यासाठी मग एकक स्थानी जर नऊ असेल तर अशा संख्यांचा जास्तीत जास्त तुम्हाला पाढा दिला जातो, कारण की तुम्ही किती लवकरात लवकर ते गणित तुम्ही सॉल्व्ह कराल आणि लवकरात लवकर उत्तर कसं काढाल याच्यासाठी तुम्हाला एकक स्थानी नऊ असणारेच तुम्हाला पाढे विचारले जातात. एकक स्थानी नऊ असणारे म्हणजे उदाहरणामध्ये या ठिकाणी एकतरी एकोणीस असेल, एकोणतीस असेल, एकोणचाळीस असेल, एकोणसाठ असेल, म्हणजे अशा ज्या काही संख्या आहेत की एकक स्थानी नऊ असणाऱ्या संख्यांचा आपल्याला भागाकार किंवा भागाकाराची क्रिया करण्यासाठी हा दिलेला असतो. मग अशा वेळेस आपल्याला पाढा तयार करावा लागतो आणि मग पाढा तयार करण्यासाठी एकक स्थानी नऊ असताना पाढा कसा बनवायचा ते पण आपण एकदम चुटकीसरशी या ठिकाणी पाहणार आहोत आणि आपल्याला लवकरात लवकर पाढा बनवता येणार आहे. तर पहा मित्रांनो, तर सर्वप्रथम पाहू आपल्याला सगळ्यांना नवाचा पाढा माहिती आहे. तर नवाचा पाढा काय आहे, तर पहा आपण सुरुवातीला नवाचा पाढा घेऊया, नऊचा पाढा. आता सर्वांना आपल्याला हा पाठ आहे, तरी पण तुम्हाला काय महत्त्वाचे ट्रिक्स आहे याच्यामध्ये पाढा बनवताना ते आपल्याला शिकायचे. तर काय करायचं मित्रांनो, हा नऊ आहे, हा एकक स्थानी आहे म्हणून त्याचा आपण काही विचार करायचा नाही. दशक स्थानी जो आहे तो काय आहे तर शून्य आहे. मग आपल्याला काय करायचे, शून्य आणि शून्याच्या पुढचा येणारा अंक म्हणजे शून्याच्या पुढे किती येतो, एक. तर एक ने वाढवणे, आपल्याला काय करायचंय, एक ने संख्या वाढवायची. आता एक न संख्या वाढवून न्यायची, मग शून्य, शून्यामध्ये एक मिळवला एक, त्याच्यात ह्या एकात पुन्हा एक मिळवला दोन, पुन्हा याच्यात एक मिळवला तीन, पुन्हा एक मिळवला चार, पुन्हा एक मिळवला पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. आणि पुन्हा आपल्याला काय करायचंय नऊ. आता शेवटून आपण इथं शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. पहा मित्रांनो, आपला पाढा तयार झाला. नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सं चोपन्न, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि नऊ दहा नव्वद. तर पहा मित्रांनो, आता हा पाढा आपल्याला सर्वांना माहिती आहे. पुन्हा एक आणखी एक तुमच्या परिचयाचा पाढा आपण या ठिकाणी घेऊया, एकोणीसचा पाढा.
आता एकोणीस. आता पुन्हा पहा या ठिकाणी मित्रांनो, या ठिकाणी एकक स्थानी आहे नऊ. आता एकक स्थानी नऊ आहे. आता आपला दशक स्थानाचा विचार करायचा आहे. दशक स्थानी आहे एक, एक आणि एकच्या पुढे येणारी संख्या म्हणजे किती, दोन. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, दोनने वाढवायचं, दोनने वाढ करायची. आता पहा एक, एकामध्ये दोन मिळवले किती झाले तीन, तीनात दोन मिळवले पाच, पाचात दोन मिळवले सात, सातात दोन मिळवले नऊ, नवात दोन मिळवले अकरा, अकरामध्ये दोन मिळवले तेरा, तेरामध्ये दोन मिळवले पंधरा, पंधरामध्ये दोन मिळवले या ठिकाणी सतरा आणि सतरामध्ये दोन मिळवले मित्रांनो एकोणवीस. आणि इकडं काय करायचंय, खालच्या क्रमाकडून शून्य शेवटच्या संख्येजवळ, या दहाच संख्या घ्यायच्या आहेत. आपल्या पाड्यामध्ये दहाच अंक असतात म्हणून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि इथं दहा झाल्यानंतर इथं शून्य, इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आणि इथं आठ आणि हा नऊ. आता एकोणीसचा पाढा आपल्याला माहिती आहे. एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाच पंच्याण्णव, एकोणीस सहा एकशे चौदा, एकोणीस सात एकशे तेहतीस, एकोणीस आठ एकशे बावन्न, एकोणीस नव्वे एकशे एकाहत्तर आणि एकोणीस दहा एकशे नव्वद. तर हा झाला एकोणीसचा. पहा एकक स्थानी नऊ असणारा नवाचा पाढा घेतला, एकोणीसचा घेतला. पुन्हा एक आपण दुसरा पाढा घेऊया. तुमच्या मर्जीवर कुठलाही पाढा पकडू आपण. उदाहरणामध्ये आपण घेऊया एकोणसाठचा पाढा. आता अशा प्रकारे आपण कितीही करू शकतो. फक्त एकच नियम लक्षात ठेवायचा मित्रांनो आपल्याला, की आपला जो दशक स्थानी जो अंक दिलेला आहे त्याचा पुढचा अंक आपल्याला फक्त मिळवायचा. आता इथं आहे पाच आणि पाचच्या पुढे किती येतो सहा, म्हणजे आपल्याला किती करायचे, सहाने वाढायचे, वाढवायचे, सहाने वाढ करायचे. आता पाच, पाचामध्ये सहा मिळवले तर पाचात सहा मिळवायचे तर किती झाले मित्रांनो, तर अकरा, अकरामध्ये पुन्हा सहा मिळवले आपण तर इथं झाले सतरा, सतरात सहा मिळवले तेवीस, तेवीसमध्ये पुन्हा सहा मिळवले तर या ठिकाणी एकोणतीस, एकोणतीसमध्ये पुन्हा सहा मिळवले तर या ठिकाणी झाले पस्तीस, पस्तीसमध्ये पुन्हा सहा मिळवले तर पुन्हा आपल्याला या ठिकाणी एक्केचाळीस मिळेल, एक्केचाळीसमध्ये सहा मिळवले तर सत्तेचाळीस, सत्तेचाळीसमध्ये पुन्हा आपण सहा मिळवले तर त्रेपन्न आणि त्रेपन्नमध्ये आपण सहा मिळवले तर या ठिकाणी एकोणसाठ. आपल्या दहा संख्या झाल्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आता पुन्हा आपल्याला काय करायचंय, दहाव्या संख्येच्या समोर शून्य द्यायचा आहे आणि पुन्हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि हा नऊ. पहा मित्रांनो, तुम्ही कॅल्सीच्या मदतीनं किंवा तुम्ही स्वतः जरी गुणाकाराचा पाढा गुणाकार पद्धतीने जरी पाढा तयार करून बघितला तरी त्याचं उत्तर हेच येईल. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला कधीही भागाकार करताना किंवा गुणाकाराचा करताना आपल्याला नऊ एकक स्थानी असणाऱ्या संख्यांचा दिला जातो आणि त्यातून तुम्ही किती लवकरात लवकर गणित सोडवाल यासाठी त्याचा विचार केला जातो. तर नक्कीच हा एकक स्थानी नऊ असणारा संख्येचा पाढा कसा तयार करायचा हे आपण या ठिकाणी आज शिकलेलं आहे. नक्कीच तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.